येवला तालुक्यातील अंदरसूल येथे छत्रपती संभाजीनगर महामार्गालगत असलेल्या हरिओम कॉम्प्लेक्समध्ये चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास धाडसी चोरी करत 4 ते 5 दुकाने फोडत त्यातील मुद्देमाल लंपास करून पसार झाले असून संबंधित घटनेची माहिती मिळताच येवला तालुका पोलीस घटनास्थळी दाखल होत चोरीचा तपास करत आहे.
आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. 10च्या 20च्या नोटाची चिल्लर ठेवलेली होती, 7-8 हजार रुपये होते ते, आणि काही फॅमिली पॅक होते, काही कॅडबऱ्या होत्या. बरंच नुकसान झालं आहे. आता काही अजून तर सांगता येणार नाही, बघितल्याशिवाय तर काही लक्षात पण येणार नाही. अजून माल भरलेला आहे जास्त, त्याच्यामुळे काही लक्षात येत नाही ना नेमकं काय गेलेलं आहे असं.
सांग.
पाठीमागच्या बाजूनी फोडलेले आहे त्यांनी. पत्रा कापला आहे की काय त्यांनी लक्षात येत, पण मग स्क्रू असताना ते काढले आणि त्याच्यातून त्यांनी एंट्री केली आहे. 15-16 हजार तर बहुत असेलच.
नुकसान झालं, पैसे गेले गल्ल्यातून.
किती पैसे होते गल्ल्यात?
5-5.5 हजार.
आणि चपला किती गेल्या साधारण?
चपला 10-15 हजार.
10-15 चपला गेल्या. पोलीस कंप्लेंट केली का?
पोलीस कंप्लेंट केली.
पाठीमागून चोर आले, गल्ल्यातली ठेवलेली रक्कम गेली, काही काही कपडे गेले.
कपडे साधारण किती रुपयाचे गेले?
तागे गेले, 2-3 तागे गेले, 5-10 हजाराचे गेले.
आणि गल्ल्यात किती पैसे होते साधारणतः?
साधारणतः 5-6 हजार होते
गल्ल्यामध्ये.